बाळांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि या ठिकाणी आपण जे काही जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा असेल किंवा मग स्कॉलरशिप परीक्षा असेल किंवा दुसरी कुठलीही परीक्षा असेल ज्याच्यात गणित हा विषय येतो, त्यासाठी गणित विषयाची सिरीज चालू केलेली आहे. आणि पूर्णच्या पूर्ण गणिताचा सिलेबस आपण या ठिकाणी फ्रीमध्ये कंप्लीट करणार आहे यूट्यूब चॅनलवर. कोणत्या चॅनलवर? Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आतापर्यंत आपण गणिताचे भरपूर असे टॉपिक कंप्लीट केले जे की तुम्हाला माहिती पाहिजे, तुमच्या परीक्षेत त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. पण भरपूर असे मुलं असतात ज्याला एकदम बेसिक गोष्टी येत नाहीत, जसं की बेरीज वजाबाकी असेल, भागाकार गुणाकार असेल, उभ्या पद्धतीने मांडणी असेल तर ते करू शकतात, पण आडव्या पद्धतीने ज्यावेळेस दिलेले असतात त्यावेळेस ते त्या ठिकाणी आरपळतात, म्हणजे त्या ठिकाणी त्याचा गोंधळ उडतो. मग ते कशा पद्धतीनं करायचं ते आपण या ठिकाणी आता शिकणार आहे. मग कालचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की उभ्या पद्धतीने बेरीज कशी करायची. आता उभ्या पद्धतीने बेरीज कशी करायची याचा अर्थ काय, उभं राहून बेरीज करायची असं आहे का? तर तसं नाही. उभ्या पद्धतीने बेरीज करायची म्हणजे उभं राहून बेरीज नाही करायची. जर तुम्हाला मांडणी उभ्या पद्धतीने दिली असेल बेरजेची किंवा वजाबाकीत सुद्धा आपण ते पाहणार आहे, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहे. उभ्या पद्धतीने पाहणार आधी आणि त्याच्यानंतर पाहणार आडव्या पद्धतीनं. मग आडव्या पद्धतीने म्हणजेच का आडवं होऊन पाहायची, म्हणजे आडवं होऊन करायची किंवा मग झोपून करायची असं तसंही नाही. आडव्या पद्धतीने म्हणजे जर त्याची मांडणी आडवी दिली असेल, म्हणजे एका लाईनमध्ये दिली असेल तर ती कशा पद्धतीने करायची ते आपण या ठिकाणी शिकणार आहे. मग कालच्या व्हिडिओत आपण बेरीज शिकलो उभ्या पद्धतीची मांडणी, आज शिकणार आहे आडव्या पद्धतीची मांडणी असेल तर कशा पद्धतीने बेरीज करायची ते पाहणार. एक अंकी तुम्ही करू शकता, पण तुम्हाला जर दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी संख्या दिलेल्या असतील किंवा एक साईड दिली, एक संख्या दिली चार अंकी, एक संख्या दिली दोन अंकी, त्याची बेरीज कशी करायची ते तुम्हाला त्या ठिकाणी जमत नाही. मग ते आपण आज शिकू या आजच्या व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला या ठिकाणी मी एक संख्या देतो, संख्या म्हणजे काय, अंक म्हणा. सुरुवातीला एक अंकी संख्या आपण शिकवलो, त्यामुळं अशा पद्धतीने जर संख्या दिली दोन अधिक चार तर याची बेरीज किती होईल कोण सांगेल? तुम्हाला सांगणार. मग कशी होईल, चार अधिक दोन किती होतात, सहा. ही झाली आडवी मांडणी. ही काय झाली याची आडवी मांडणी. याचीच उभी मांडणी कशी आपण बघितली की दोन अधिक चार, या ठिकाणी सुद्धा किती येणार, सहा. याचं उत्तर बदलणार आहे का? तर उत्तर बदलणार नाही, मग कारण संख्या सारख्याच दिलेल्या आहे, दोन्ही ठिकाणी बेरीज दिलेली आहे. मग उत्तर कसं बदललं? मग उत्तर जर बदलत नसेल तर फक्त याची मांडणीत आपण काय केलं, बदल केला. ही उभी मांडणी, ही आडवी मांडणी. ही मांडणी आपण अगोदर शिकलो, आता शिकणार उभ्या पद्धतीने मांडणी. मग या ठिकाणी तुम्हाला चार अधिक दोन सहा होतात हे माहिती आहे. आठ अधिक दोन बरोबर किती होतात, तर आठ मध्ये दोन मिळवले की दहा होतात, हे कळालं असेल. याच्यानंतर आपण घेऊ या ठिकाणी पाच अधिक तीन किती होतात, तर पाच अधिक तीन होतात आठ. पाच नंतर तीन, सहा, सात, आठ. ही झाली याची बेरीज. याच्यानंतर तुम्हाला दिले आठ अधिक झिरो बरोबर किती, आता कोणत्याही संख्येत झिरो मिळवला तर त्याचं उत्तर ती संख्याच असते, म्हणजेच आठ. याचं उत्तर आठच येणार, झिरोची काही किंमत नसती एकठा आल्याच्या नंतर, एकठा आल्याच्या नंतर किंवा मग डाव्या साईडनं आल्याच्या नंतर याची काही किंमत नसते. मग या ठिकाणी तुम्हाला जर मी घेतलं नऊ अधिक नऊ तर किती होतात, नऊ अधिक नऊ होतात अठरा. ही झाली उभ्या पद्धतीची मांडणी. एक अंकी संख्या तुम्हाला समजलीच असेल, समजली असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मग या ठिकाणी आता पाहू आपण दोन अंकी संख्या आणि एक अंकी संख्या हे जर असेल तर कशा पद्धतीने करायचं. आता तुम्हाला मी एक संख्या अशा पद्धतीने दिली, हे घ्या सत्याऐंशी अधिक दोन किती होतात सांगा.
आता या ठिकाणी बरेच मुलं कन्फ्यूज होतात. हे काही जण याचं उत्तर काय देतील पहा, याचं उत्तर काही जण देतील नऊ आणि आठ एकोणनव्वद, आणि काही जण याचं उत्तर काय देतील दहा आणि सात एकशे सात. अशा पद्धतीचे दोन उत्तरं तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. दोनपैकी एकच उत्तर बरोबर असणार. दोन उत्तरं कसे काय बरोबर राहतील? एकाच संख्येचं म्हणजे एकाच बेरजेचं, ह्या ज्या दोन संख्या या ठिकाणी दिलेल्या या एकाच संख्येचं किंवा एकाच गणिताचं दोन उत्तरं कसे काय राहू शकतात? मग याच्यात एकच उत्तर बरोबर आहे आणि ते उत्तर कोणतं बरोबर आहे? आता काही जण काय म्हणतील, या ठिकाणी जर मी घेतले एटी सेवन अधिक दोन, काही जण म्हणतील सात अधिक दोन सात, आठ आणि नऊ झाले आणि हे आठ कोणासोबतच नाही म्हणून या ठिकाणी आठ आले. मग ठीक आहे, पण काही जणांचं म्हणणं काय असेल की नाही नाही हे आठ आणि दोन हे दहा झाले आणि हे सात एकटे राहिले म्हणून हे सात झाले. आता याचं बरोबर आहे का यांचं बरोबर आहे? तर या ठिकाणी हे उत्तर काय राहणार? चुकीचं राहणार. आपलं उत्तर राहणार एकोणनव्वद बरोबर. कशामुळं? कारण ज्यावेळेस आपण उभी मांडणी बघितली होती त्या उभ्या मांडणीत पण आपण काय केलं होतं, डाव्या उजव्या साईडनं, डावी साईड आणि उजवी साईड सांगितले तुम्हाला, उजवी साईड आणि इकडची डावी साईड असती. मग उजव्या साईडनं आपण काय करत येतो, बेरीज करत येतो. मग उजव्या साईडनं जर बेरीज करत येत असेल तर आपण ही सत्याऐंशी अधिक दोन, इथं भले एक अंक आहे तर तो अंक आपण या बेरजेच्या शेजारी पहिला अंक जो असतो त्याच्यात त्याला मिळवतो. मग या दोन्हीला जर मिळवलं तर किती होतात आठ आणि या ठिकाणी एक नऊ, आणि हे आठ या ठिकाणी आता दुसरं कोणीच नाही तर हे आठ जशाला येतील तसे. तर याचं उत्तर काय राहील एकोणनव्वद, हे याचं बरोबर उत्तर राहील. जसं की पुन्हा एक एक्झाम्पल आपण या ठिकाणी पाहू. आता दुसरं एक्झाम्पल जर या ठिकाणी घेतलं आणि त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की अशी संख्या दिलेली आहे की three two eight plus one किती होतात सांगा. तर याचं उत्तर तुम्ही कसं सांगणार, किंवा या ठिकाणी आपण दोन अंक घेऊ, बारा घेऊ. आता याचं उत्तर कसं काढणार तुम्ही सांगावं. आता या ठिकाणी तुम्ही तीन आणि एक चार मिळवणार, त्याच्यानंतर दोन आणि दोन चार मिळवणार आणि नंतर आठ जशाल तशी लिहिणार. हे उत्तर बरोबर येईल का? तर हे उत्तर तुमचं बरोबर राहणार नाही. मग तुम्हाला काय करावं लागेल, या आठ मध्ये इकडचा एकक स्थानचा अंक इकडचा एकक स्थानचा अंक, जसं की तुम्हाला हे माहिती पाहिजे आठ दोन चार तीन पाच ह्या संख्या दिल्या मी, तर ही एक संख्या असते एकक स्थानचा अंक, याच्यानंतर असतो दु-, दुसरा तो दशक स्थानचा अंक, शतक स्थानचा अंक, हजार आणि दस हजार, अशा पद्धतीने या संख्या इकडच्या साईडनं आपण मोजतो. मग इकडच्या साईडनं जर मोजत असेल तर या बेरजेच्या अगोदर जर तुम्ही पाहिलं ही संख्या वेगळी आहे, ही संख्या वेगळी आहे, मग याचा एकक स्थानचा अंक आणि याचा एकक स्थानचा अंक किती होतो, आठ आणि दोन होतात दहा, दहा अशी आपण लिहिणार झिरो, काय होतात दहा होतात आणि दहा अशी झिरो लिहिला. आता एक कुठं लिहिणार, एक लिहिणार त्याच्या शेजाऱ्याच्या डोक्यावर. मग या ठिकाणी आठ आणि दोन दहा झाले, याचा शेजारी कोण आहे दोन येतं, या ठिकाणी लिहिणार आपण एक. आता दुसरा अंक पहा, या ठिकाणी दिलेले दोन एक आणि या ठिकाणी दिलेले दोन आणि या ठिकाणी हा एक, किती झाले दोन आणि एक तीन आणि हा एक चार. आता या ठिकाणी राहिले किती फक्त तीन. आता तीन ल या ठिकाणी कोणी सोबती नाही, मग तीनशे चाळीस राहणार याचं बरोबर उत्तर किती राहणार तीनशे चाळीस. कशा पद्धतीने केलं नसेल समजलं, समजलं असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल समजलं तर पुन्हा एक पाहू आपण. मग पुन्हा एक कसं पाहणार आपण आता या ठिकाणी, आता पुन्हा आपण घेऊ दोन आठ तीन अधिक पाच चार तीन दोन. आता कसं करणार, आता इकडून मोठी संख्या दिली, इकडून लहान संख्या दिली, काही फरक पडणार आहे का? संख्या इकडून मोठी देऊ द्या, इकडून मोठी देऊ द्या, इकडून लहान देऊ द्या, इकडून लहान देऊ द्या, काही फरक पडणार नाही. खरं सरळ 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 काय करायचं, एकक स्थानच्या अंकाची बेरीज करायची. एकक स्थानचे अंक कोणकोणते आहेत पहा, या ठिकाणी दोन आहेत आणि या ठिकाणी तीन आहेत. दोन आणि तीन किती होतात? पाच होतात. त्याच्यानंतर दुसरा पहा, तीन दिलेले आहेत आणि आठ दिलेले आहेत, आणि आठ आणि तीन किती होतात? तर आठ आणि तीन होतात अकरा. तर अकराचे किती येतील पहा, अकराचा येईल एक. आणि दुसरा कॅरी कोणावर करणार आता? आता या आठची आणि या तीनची बेरीज केली आपण, मग याच्यानंतर आपण या ठिकाणी त्याच्या समोरच्या अंकावर देणार त्याचा एक कॅरी. आता इथं नाही देता आपण या चारवर पण देऊ शकतो, इथं नाही द्यायचा तुम्हाला, तुम्ही या चारवर पण देऊ शकता, कारण या आठची आणि तीनची बेरीज केली, मग एक तर चारवर कॅरी द्या किंवा मग या दोनवर कॅरी द्या, फरक पडणार नाही. मग या ठिकाणी फरक पडणार नसेल तर याचं उत्तर किती येईल आता? हे झाले अकरा आणि हे झाले चार आणि एक पाच आणि दोन सहा आणि एक सात. आता याची बेरीज झाली, याची बेरीज झाली, राहिली किती फक्त या ठिकाणी पाच. हे राहणार याचं बरोबर उत्तर. त्याच्यानंतर अजून एक पाहू आपण शेवटचं. शेवटचं काय करू आपण या ठिकाणी आठ दोन तीन चार, चार अधिक पाच तीन दोन एक नऊ झिरो याची करणार बेरीज. कशा पद्धतीने करणार? या ठिकाणी एकक स्थानचा अंक, एकक स्थानचा कशावरून कळणार? हे पहा, इथे चिन्ह दिलेले आहे, ही वेगळी संख्या आहे, मग याच्यात एकक स्थान, दशक, शतक आणि हजार, ही वेगळी संख्या आहे, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि एक लक्ष म्हणजेच लाख, अशा पद्धतीने मोजणार. आता या चारची बेरीज करणार या झिरोत किती येणार? किती येणार? चार. या तीनची बेरीज करणार या नऊ मध्ये किती येणार? नऊ आणि तीन होणार बारा, बाराची लिहिणार दोन, कॅरी करणार एक याच्या समोरच्या संख्येवर. आता दोन आणि एक तीन आणि तीन आणि हा एक किती होणार? चार. आता या ठिकाणी किती दिले पहा, आठ आणि आठची बेरीज करणार या दोन मध्ये किती होणार? आठ आणि दोन होणार दहा, दहाचे येतील शून्य, एक कॅरी करणार. आता याच्या समोर तर कोणीच नाही, अरे याच्या समोर नाही पण याच्या समोर तर आहे ना, मग या ठिकाणी दोनच्या समोर कोणी तीन, मग तीन आणि एक किती होणार? चार, कारण आता तीनला सोबतीकडे कोणीच नाही दुसरा जोडीदार, मग तीन आणि एक चार आणि पाच जशाला तसे, हे येणार याचं उत्तर. आडवी बेरीज पण करायली असेल, मागच्या व्हिडिओत जर पाहिला असेल तर त्यात उभी बेरीज बी करायली असेल. मग बेरजेवरून आता तुम्हाला कशाही पद्धतीचा प्रश्न दिला किंवा बेरीज दिली किंवा कोणत्याही संख्या मिळवण्यास सांगितल्या तर तुमच्या त्या चुकणार नाहीत. मग याची तयारी तुम्हाला आता कशी करायची की जास्तीत जास्त तुमची तयारी झाली पाहिजे. असं तुम्ही कशी कसं पद्धतीने करणार, म्हणजे ज्यावेळेस पण तुम्हाला कुठं बेरीज करायची असेल तर असं मोजायचं काम नाही पडलं पाहिजे. आता याची प्रॅक्टिस तुम्ही कशी करणार, त्याच्यात तुम्हाला हे माहिती पाहिजे की सात अधिक तीन बरोबर किती होतात? दहा होतात. पाच अधिक दोन किती होतात? सात होतात. चार अधिक एक किती होतात? पाच होतात. नऊ अधिक एक बरोबर किती होतात? दहा होतात. पाच अधिक सात किती होतात? बारा होतात. हे असं दररोज तुम्ही जर याची तयारी करत राहिले की असं मनात जरी कुठं जर चालता चालता बोलता चालता बोलता जरी तुम्ही असं चालता चालता जरी तुम्ही असे स्वतःला विचारत राहिले की पाच अधिक चार किती होतात तर नऊ होतात, आठ अधिक दोन किती होतात दहा होतात, तर याची तयारी तुमची पक्की होती आणि बेरीज जर करायचे काम पडलं तर कधी तुम्हाला असं बोटावर मोजायचं काम पडत नाही, मग याची तयारी तुम्हाला स्वतःच करावी लागणार आहे. आणि बेरीज कशी करायची हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं, तर याची तयारी तुम्ही स्वतः करणार आता. मग आता करायची कशी, बेरीज करायची कशी ते जर आता तुम्ही शिकले असाल तर आता ती किती फास्ट करणार हे तुमच्यावर डिपेंड आहे, कारण तुम्ही जेवढी जास्त तयारी करसाल तेवढ्याच फास्ट तुमची बेरीज या ठिकाणी होईल. मग आता याच्यानंतर जर एखादा आता याच्यानंतर जे आपण पाहणार आहे ते काय पाहणार आहे, वजाबाकीवर सुद्धा. मग अगोदर उभी वजाबाकी आपण शिकणार, त्याच्यानंतर आडवी वजाबाकी नाही शिकणार, त्याच्यानंतर गुणाकार पण तशाच पद्धतीने शिकणार. गुणाकार एकांकी दोन अंकी संख्येचा, नंतर तीन चार पाच पाच अंकी संख्येचा जरी गुणाकार तुम्हाला दिला कसा शिकायचा ते पण आपण त्या ठिकाणी पाहू, कशा पद्धतीने करायचा ते पाहू. त्याच्यानंतर भागाकार आणि नंतर अपूर्णांकाची ज्यावेळेस बेरीज वजाबाकी दिलेली असती अपूर्णांक, त्याची बेरीज वजाबाकी कशी करायची ते आपण त्या ठिकाणी पाहू. समजलं असेल तर व्हिडिओ कळाला असेल, म्हणजे बेरीज कशा पद्धतीने करायची कळाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.